नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्रीराम मंदिर सोहळ्याच्या निमित्ताने अवघी इचलकरंजीनगरी झाली राममय. अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण इचलकरंजी शहर हे राममय झाले असून शहरातील अनेक भागात, चौकात श्री प्रभू रामांचे भव्य डिजिटल फलक उभारले आहेत. तर गांधी पुतळा येथे संजय तेलनाडे फाउंडेशन यांच्यामार्फत उभारण्यात येत असलेल्या अयोध्येतील राम मंदिराची आकर्षक अशी प्रतिकृती व चौका चौकात भगवे झेंडे व प्रत्येक वार्डात गल्लीमध्ये भगवे पताके तसेच अनेक मंदिरांना रोषणाई करण्यात आली आहे. श्रीराम जन्मभूमी सोहळा संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येणार असून या निमित्ताने एक प्रकारे दिवाळीच साजरी होणार असल्याचे चित्र दिसत आहे. यामध्ये इचलकरंजी शहरही मागे पडले नाही. शहरातील गांधी पुतळा चौक, राजे तरुण मंडळ, श्रीराम trading centre, Saraswati market, best friend चौक, बोहरा मार्केट, श्री बालाजी पतसंस्थेतर्फे भव्य असे श्री प्रभू रामांचे डिजिटल फलक उभारण्यात आले आहेत. तसेच या सोहळ्याच्या निमित्ताने शहरातील चौका चौकांमध्ये भगवे झेंडे, प्रभू श्रीरामांचे तैलचित्र असलेले झेंडे व अन्य साहित्य विक्रीसाठी स्टॉल लागले आहेत. एकंदरीतच इचलकरंजी शहर हे संपूर्णपणे राममय झाले असून 22 जानेवारीचा हा सोहळा इचलकरंजीत न भूतो न भविष्यती असा होणार असे दिसून येत आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.